सार्थ पंचदशी प्रकरण 10वे, नाटकदीप. मागील प्रकरणात उपासना म्हणजे काय व तिचा मुक्तीस किती उपयोग आहे हे सांगितले. आता ह्या प्रकरणी साक्षीचे स्वरूप नाटकाच्या रूपाने तुम्हास सांगतो. सृष्टीच्या पूर्वी अद्वयानंद परिपूर्ण जो आत्मा होता तोच आपल्या मायेच्या योगाने आपणच जग होऊन त्यातच जीवरूपाने प्रवेश करिता झाला. तोच परमात्मा विष्णू आदी करून उत्तम देहाचे ठाई प्रवेश करून देवतारूप बनला आणि मनुष्यादिक देहाचे ठाई प्रवेश करून त्याचा पूजक झाला. ह्याप्रमाणे पूज्य आणि पूजक हे दोघही एकाच परमात्म्याची रूपे आहेत. मग अनेक जन्मी ईश्वरांचे भजन करून आपल्या स्वरूपाचा विचार करण्याची इच्छा होते. विचारांती मायेचा नाश होऊन पूर्वीप्रमाणे अद्वयानंद पूर्ण आहे तसा राहतो. आत्मा अद्वयानंद रूप असून त्याला द्वैताचा आरोप आला, हाच दुःखरूप बंध आहे आणि स्वरूपे करून जी स्थिती तीच मुक्ती असे म्हटले आहे. ब्रह्माहमस्मी ह्या ज्ञानापासून मुक्ती होते असे जे म्हटले त्याचा हाच अर्थ आहे. अविचारापासून जो बंध प्राप्त झाला आहे त्याची निवृत्ती होण्यास दुसरा उपायच नाही. म्हणून जीवात्मा म्हणजे काय आणि परमात्मा म्हणजे काय याचा सतत विचार करावा. देहादिकाला मी असे म्हणणारा जो चिदाभास त्यास कर्ता असे म्हणतात तोच जीव. मन हे त्याचे साधन आहे. त्या मनाच्या एका अंतर्वृत्ती आणि दुसरी बहिर्वृत्ती अशा क्रमाने होणाऱ्या दोन क्रिया आहेत. मी मी अशी जी अंतर्मुख वृत्ती ती कार्याला ती कर्त्याला दाखविते आणि इदम म्हणजे हे म्हणणारी जी बहिर्मुख वृत्ती ती जगातील बाह्य वस्तूस दाखविते. या इदम वृत्तीचे शब्द स्पर्शादी पाच भेद आहेत. इदम वृत्ती ही मनाची एक सामान्य वृत्ती आहे.
वरील पाच भेद घ्राणादी इंद्रिय पंचकांनी निरनिराळे केले आहेत. पूर्वी सांगितलेला कर्ता, क्रिया व निरनिराळे विषय या सर्वांस एकदम भासविणारा जो को एक कोणी ज्ञानरूप आहे त्यास वेदांत शास्त्रात साक्षी असे म्हणतात. ज्याप्रमाणे नाटकगृहातील दिवा त्या गृहासहित नटप्रेक्षकादिकास एकदम प्रकाशवितो, त्याप्रमाणे मी पाहतो, मी ऐकतो, मी हसतो, मी स्वाद घेतो आणि मी स्पर्श जाणतो या सर्व ज्ञानक्रिया त्या साक्षीच्या योगाने एकदम भासविल्या जातात. ज्याप्रमाणे नाटकगृहातील मुख्य दिवा, मुख्य यजमान, प्रेक्षकजन आणि रंगभूमीवर नाचणारी नर्तकी या सर्वांस एकदम प्रकाशित करतो व त्याच्या अभावीही स्वतः प्रकाशमान असतो, त्याप्रमाणे साक्षी हा अहंकार, विषय आणि बुद्धी या सर्वांस भासवून त्यांच्या अभावी म्हणजे निद्रादिक अवस्थांच्या ठाईही तो स्वतः भासतो. येथे अहंकारादिकांस बुद्धीच प्रकाशित करते अशी शंका घेऊ नये, कारण ती विकारी असल्यामुळे जड आहे. निरंतर ज्ञानरूपे करुण भासणारा जो कुटस्थ त्याच्या प्रकाशाने ही बुद्धी प्रकाशित होऊन नाना प्रकारचे नृत्य करते. म्हणजे एकदा घटका, एकदा घटाकार, एकदा पटाकार होते. येथे अहंकार हा मुख्य यजमान, विषय हे प्रेक्षकजन, बुद्धी ही नाचणारी कलावंतीन, इंद्रिये ही ताल मृदुंग वाजविणारे आणि त्या सर्वांस प्रकाशविणारा साक्षी हा दिवा असे रूपक बसवावे. दिवा जसा आपल्या ठिकाणीच असून सर्वत्र प्रकाश देतो, त्याप्रमाणे साक्षीही आपल्याच ठिकाणी स्थिर राहून आत बाहेर प्रकाशवितो. येथे आत बाहेर म्हणून जो विभाग केला तो साक्षीस लागत नाही, तो देहामुळे झाला आहे. देहाचे बाहेर विषय आहेत आणि आत अहंकार आहे. इथे साक्षी आत बाहेर भासवितो असे जे म्हटले त्याचा अर्थ आत एकदा भासवितो आणि बाहेर एकदा भासवितो असे समजू नये, कारण साक्षीचे ठाई तसे चांचल्य मुळीच नाही. तसे चांचल्य दिसण्याचे कारण हेच की देहाचे आत असणारी बुद्धी नेत्रादीद्वारा वारंवार येरझारा घालते, तेव्हा त्या बुद्धीचे चांचल्य साक्षीत आहे असे उगीच भ्रांतीने वाटते. ज्याप्रमाणे खिडकीतून घराच्या आतल्या बाजूस आलेले किरण स्वतः अचल असतानाही त्यात हात नाचविला असता ते किरणच नाचते अशी भ्रांती वाटते, त्याप्रमाणे साक्षीही आपल्या ठिकाणी स्थिर असून आत बाहेर येरझारा करीत असूनही बुद्धी चांचल्यास्तव तो करीतो अशी भ्रांती होते.
हा साक्षी बाहेरही नाही व आतही नाही. आत बाहेर हा देश विभाग केवळ बुद्धीचा आहे. बुद्ध्यादिकांचा लय झाला असता तो आपला आहे तेथेच आहे. आता याचवर कोणी अशी शंका घेईल की जेथे देश मुळीच नाही तेथे आहे तेथेच आहे असे तरी साक्षीस म्हणणे कसे संभवेल? तर आमचे तरी म्हणणे असे कुठे आहे? त्याला देश परिच्छेद मुळीच नाही. आता श्रुतीमध्ये सर्वगतत्व जे त्याला लाविले ते केवळ सर्व देशाची कल्पना मनात आणून लाविले. स्वतः त्याला कोणचेच विशेषण लागत नाही. साक्षीत्व सुद्धा जे आहे ते बुद्धीच्याच संबंधाने आहे. म्हणून आत बाहेर किंवा सर्व देश यांची बुद्धी जशी जशी कल्पना करील त्या त्या देशात तो साक्षी व्यापक आहे असे समजावे. <clears throat> देशाप्रमाणे वस्तूंच्या ठाई ही योजना करावी ती अशी की ज्या ज्या रूपाची कल्पना बुद्धी करेल त्या त्या रूपास प्रकाशविणारा हा साक्षी आहे. पण स्वतः तो जर म्हणाल तर वाणी आणि बुद्धी यांस अगोचर आहे. तर असा जो वाणी आणि बुद्धी यांस अगोचर साक्षी तो मुमुक्षुस प्राप्त कसा व्हावा असे जर कोणी म्हणेल तर त्याचवर हे उत्तर आहे की त्याचे अग्राह्यत्व आम्हास इष्टच आहे. सर्व पदार्थांच्या ग्रहणांची शांती झाली म्हणजे अर्थातच तो उर्वरित राहतो. तुम्ही सांगितलेल्या युक्तीने आत्मा उर्वरित राहतो असे जरी झाले तरी त्यास काहीतरी प्रमाण पाहिजे असे कोणी म्हणेल तर येथे प्रमाणाची अपेक्षा नाही, कारण तो स्वप्रकाशक आहे. तथापि तसे प्रमाणच पाहिजे असेल तर गुरुजवळ जाऊन श्रुतींचे अध्ययन कर. सर्व ग्रहांचा त्याग करणे जर कठीण वाटेल तर बुद्धीलाच शरण गेले म्हणजे झाले. बुद्धीस शरण जाणे म्हणजे तिचा निरोध न करिता बाई तू काय करशील ते कर असे म्हणून मोकळी सोडून दे म्हणजे झाले. मग आत बाहेर साक्षीचाच अनुभव येईल. नाटकदीप समाप्त.